श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतेय, मुनींनो, शुकाचार्यांची स्वारी राजा जनकाला भेटायला आली. तिथे जनकाच्या द्वारपालांनी अडवलं तेव्हा अतिउत्तम ज्ञान त्यांना सांगून जनकराजाच्या मंत्र्यांपर्यंत शुकाचार्यांची स्वारी काल गेली. शुकाचार्यांना आलेलं पाहून उत्तम प्रकारे सेवा करणाऱ्या दासींच्या ताब्यामध्ये शुकाचार्यांना सोपवल्या गेलं. पण शुकाचार्य मात्र आपल्या ध्यानात मग्न होते. शुकाचार्य आल्याचं वृत्त कळालं. श्रुत्वा तमागतन राजा मंत्रिभिः सहितः शुचिः पुरः पुरोहितं कृत्वा गुरुपुत्रं समभ्यगात. दैनंदिन नित्यकर्म आटोपून शुकाचार्य आल्याचं वृत्त कळाल्याबरोबर राजा जनकाची स्वारी मंत्र्यांसह तिथे आली. पुरोहितांना पुढे करून त्यांनी त्यांची पूजा केली. उत्तमपैकी आसन दिलं. एक दुभती गाय त्यांना अर्पण केली. परस्परांचे क्षेम कुशल विचारून शुकांना आसनावरती बसवलं. हात जोडून जनकाची स्वारी म्हणतीये, महाराज महाराज, आपल्यासारख्या निस्पृह व्यक्तीचं आगमन कोणत्या हेतूनी झालंय? जे काम असेल ते आपण सांगा. शुकाचार्य म्हणाले, व्यासेनोक्तो महाराज कुरुदार परिग्रहम सर्वेषामाश्रमाणांच गृहस्थाश्रम उत्तमः. महाराज, माझ्या पित्याने मला सांगितलंय गृहस्थाश्रम हा सर्व आश्रमामध्ये श्रेष्ठ आहे, म्हणून मी त्याचा स्वीकार करावा. पण तो बंधनकारक आहे असं वाटून मी त्यांची आज्ञा ऐकली नाही. त्यांनी वारंवार सांगितलं की विवाह बंधनकारक नसतो, तरीही मला ते पटत नाहीये, म्हणून मला त्यांनी शंका निवारण करून घेण्यासाठी मिथिलेला पाठवलंय. त्यांनी असंही सांगितलं की ह्या नगरीचा राजा जनक हा कर्मनिष्ठ असून जीवनमुक्त आहे, तो विधेही आहे, तरीही तो निष्कंटक असे राज्याचे पालन करतो.
एवढं सर्व जबाबदारी सांभाळून तो राजा मायापासून आणि मायेच्या बंधनापासून मुक्त आहे. तरी मग मी कंदमुळं खाऊन निर्वाह करतो, मग मी का घाबरावं? शुकाचार्य पुढे म्हणतायत, राजा राजा, या उद्देशाने तुझी भेट घ्यावी असं माझ्या मनामध्ये आलं. त्यांनी माझा मोह नाहीसा होईल, मग मी विवाह करावा अगर माझ्या शंका तुला सांगाव्या, म्हणजे माझ्या शंकेचे निवारण तू करशील, या उद्देशाने मी इथे आलोय. एवढं कार्य झालं म्हणजे ताबडतोब परत मला पित्याकडे गेलं पाहिजे. म्हणून हे भूपाळा, मी इथे आलोय तेव्हा हे निष्पाप राजेंद्रा, आता यापुढे मी काय करावं त्याचं मार्गदर्शन मला कर. तपश्चर्या, तीर्थयात्रा, तपस्तीर्थव्रतेज्याश्च स्वाध्यायस्तीर्थसेवनम ज्ञानं वा वद राजेंद्र मोक्षं प्रति च कारणम. राजा, मला सांग, मी व्रताचं आचरण, तपश्चर्या, तीर्थयात्रा, यज्ञयागादी कृत्य, वेदाभ्यास, गुरुसेवा आणि ज्ञान यापैकी कशामुळे मोक्ष मिळवू शकेन? अगदी निशंक मनाने मला सांग, माझ्या शंकेचं निरसन कर. एवढं सांगून शुकाचार्य शांत उभे राहिले. शुकाचार्यांचं हे बोलणं ऐकून जनक राजा म्हणाला, शृणु विप्रेण कर्तव्यम मोक्षमार्गाश्रितेन यत् उपनीतो वसेदादौ वेदाभ्यासाय वै गुरौ. जनक महाराज म्हणाले, मी जे सांगतो आहे ते लक्षपूर्वक ऐका. मुंज झाली की गुरुपाशी वेदांचा अभ्यास करावा. ज्याचा व्रतबंध संस्कार झालाय त्यांनी गुरूंजवळ जाऊन वेदांचा अभ्यास करावा. त्यासाठी गुरुचा आश्रय घ्यावा, गुरुच्या आश्रमामध्ये राहावं. अभ्यास पूर्ण झाल्यानंतर गुरुदक्षिणा अर्पण करून सोडमुंज करावी. मग लग्न करून गृहस्थाश्रमाला आरंभ करावा. आपली नित्याची नैमित्तिक कर्म करून उपजीविका चालवावी. सत्यवचनी राहावं, पवित्र राहावं, निरीच्छ आणि संतोषी राहावं. मुलं मुली अपत्य प्राप्त झाल्यानंतर, नातू झाल्यानंतर वानप्रस्थ आश्रम स्वीकारावा. वानप्रस्थाश्रमात तपश्चर्येने सहा शत्रूंवर, ते कोण कोण आहेत तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर यांच्यावरती विजय मिळवावा. आपल्या पत्नीची जबाबदारी मुलांवर सोपून द्यावी. यानंतर अग्निहोत्रामध्ये आत्मसमारोप करावा. शुद्ध वैराग्य प्राप्त झालं की मग संन्यास घ्यावा. जो विरक्त असेल त्याच्याशिवाय कोणीही संन्यास घेण्यास पात्र नाही असं वेदांचं वचन आहे. वेद काय सांगतोय की संन्यास घ्यायचा त्यालाच अधिकार आहे, त्यांनीच संन्यास घ्यावा.
ज्यांनी या षडविकारांवरती विजय मिळवला आहे, जो विरक्त झाला आहे. अर्थात आता संन्यास घेणारे संन्यासीच आहे की नाही, फार मोठं कुतूहल आहे मंडळी, फार मोठं कुतूहल आहे. आजकाल भगवे कपडे घालून कितीतरी संन्याशी फिरतायत, पण उपयोग नाही हो. ज्यांनी सहा गोष्टींतून आपल्याला विरक्त केलंय ते संन्याशी दुर्मिळ आहेत. नाही असं नाही समाजामध्ये, पण दुर्मिळ आहेत. म्हणून तर शाहीर राम जोशी म्हणाले ना, बाहेरून वस्त्र कितीही परिधान केले, बाहेरून कितीही प्रकारच्या वेगवेगळ्या कृती केल्या म्हणजे तो संन्याशी झाला का किंवा तो भक्त झाला का? नाही. अहो, काय गळ्यात घालूनी तुळशीची लाकडे, ही काय भवाला दूर करतील माकडे, बाहेर मिरविती आत हरी शिवाकडे. अशा भक्तीच्या रसारहित तू रसारहित तू स्वतः म्हणविशी कसा, हरीचा सेवक असा तू कसा, हरीचा सेवक असा तू कसा. बाहेरून नाही, भगवे वस्त्र घालून नाही, तर अंतःकरणामध्ये विरक्त होऊनच संन्यास घेणं योग्य आहे आणि तेही त्रिकाला बाधित सत्य आहे असं माझं मत आहे, असं स्वतः जनक राजा म्हणतोय. प्रत्येक मानवाकरता जन्मापासून मरेपर्यंत अठ्ठेचाळीस प्रकारचे संस्कार वेदात दिलेले आहेत. वेदांनी अठ्ठेचाळीस संस्कार सांगितलेत, त्यातले चाळीस संस्कार तर गृहस्थाश्रमासाठी सुक्तकारांनी सांगितले आणि मोक्षाची इच्छा असणाऱ्या शम दम आदी आठ संस्कारांनी युक्त होणं गरजेचं आहे. तसंच एक आश्रमातून क्रमाक्रमाने दुसऱ्यात प्रवेश करताना जीवनाची कृतार्थता साधावी अशी महात्म्यांची परंपराच आहे. शुकाचार्य म्हणाले, उत्पन्ने हृदि वैराग्ये ज्ञान विज्ञान संभवे. ज्ञान आणि विज्ञान यांच्या अभ्यासामुळे बुद्धीत जर वैराग्य उत्पन्न झालं असेल तर मग आश्रमात राहावं की सर्व संग परित्याग करून वनात जावं? ज्याला वैराग्य प्राप्त झालेलंच आहे, आधीच झालंय, त्याने काय करावं? जनक राजा म्हणायला लागला, हे पहा महात्म्या, तुम्हाला सांगू का? अहो, इंद्रियाणि बलिष्ठानि न युक्तानि मानद अपक्वस्य प्रकुर्वन्ति विकारांस्ताननेकशः. हे पहा, ही जी इंद्रिय आहेत ना ती फार बलवान असतात आणि ती कुणाच्या ताब्यात राहत नाहीत. ती कच्च्या अंतःकरणाच्या मनुष्याला विकारी बनवतात. जर भोजन, सुख, शय्यासौख्य, पुत्राची इच्छा अशा वासना संन्याशी मनुष्याच्या मनात उद्भवल्या तर त्यांनी काय करावं? अरे, या वासनांचा फार मोठा दुर्धर आहे.
हा, शुकाचार्यांना स्वतः जनक महाराज सांगतायत, वासनांचा फास फार मोठा दुर्धर आहे. म्हणून तर समर्थ म्हणाले ना, नको रे मना मना कामना ना विकारी, वासनेच्या संगे नको जाऊ मना. मना वासनेच्या संगतीत जाऊ नको. समर्थ म्हणून तर म्हणतायत, मना वासना दुष्ट कामान ये रे, मना सर्वथा पापबुद्धी नको रे. तो इतर कशानेही शमत नाही. म्हणूनच या वासनांची शांती व्हावी यासाठी हळूहळू त्यांचा त्याग केला पाहिजे, हळूहळू त्या संपवल्या पाहिजे. जो उंचावर झोपेल त्यालाच पडण्याची भीती असते, खाली जमिनीवर झोपलेल्या ती भीती नाहीच. म्हणून एकदा संन्यासाश्रम स्वीकारल्यानंतर जर कोणी भ्रष्ट झाला तर मग त्याला प्रायश्चित्त नाही. त्याचप्रमाणे पुढचा मार्गही नाही. एखादी मुंगी वृक्षाच्या मुळापासून निघते, हळूहळू चालत राहते आणि न थकता वृक्षाच्या शेंड्यापर्यंत जाऊन पोहोचते. विघ्नांच्या शंकेने पक्षी मात्र एका झेपेत उड्डाण करून शेंड्याकडे जातो, पण पक्षी थकतो, पण मुंगी मात्र आरामात जाते. तसंच जर अंतःकरण शुद्ध नसेल तर या माणसाचे प्रबळ असे मनामुळे पतन होते. शुकाचार्यांना जनक राजा म्हणतोय, महाराज अहो, मनस्तु सुख दुःखानां महतां कारणं द्विज, जातो तु निर्मले यस्मिन् सर्वं भवति निर्मलम. म्हणून तर तुम्हाला सांगतो की हळूहळू आपल्या आश्रमात राहून मन शांत करण्याचा प्रयत्न करावा. गृहस्थाश्रमी पुरुषाने जर शांत आणि सुविचारी राहून इंद्रियांचा संयम करून लाभ अगर हानी झाल्यास वैतागून न जाता समाधानी राहून आपली आवश्यक ती कर्म केली आणि गृहस्थाश्रमाचा खेद न मांडता जे काही प्रारब्धाने मिळेल ते स्वीकारून स्वीकार करता करता स्वहिताचा विचार केला तर तो मुक्तच होईल, यात अजिबात शंका नाही. मी राज्याचा उपभोग घेत असून सुद्धा जीवनमुक्त आहे, मुक्तपणे राहतो, तसे आपणही राहावे अशी माझी विनंती आहे. हे सगळं ऐकलं शुकाचार्यांना मात्र काही प्रश्न पडले. ते शुकाचार्यांना पडलेले प्रश्न त्यांनी राजाला विचारले. राजांनी आणखीन काय सांगितलं उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.